आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना बघा एकवीस एकवीसशे रुपये सॉरी पंधरा पंधराशे रुपये जमा हो झालेले आहेत. बहुतेक बहिणींना मेसेज पण आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. अजून तुमची रक्कम जी आहे ती पुढे वाढणार आहे का, हा पण प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर सर्व बहिणींचं म्हणायचं होतं की आम्हाला एकवीसशे एकवीसशे यांनी सांगितलेलं होतं, परंतु पंधरा पंधराशेच आले आहेत. तर संपूर्ण माहिती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता पुढे तर बघा सर्व बहिणींना एकवीसशे एकवीसशे जमा होणार होते. तर बघा तुम्हाला अगोदर पाच पाच हप्ते जमा झालेले आहेत पंधराशे याप्रमाणे, परंतु एकवीसशे रुपयाची तरतूद आहे ती मार्चपासून मार्च महिन्यापासून तुम्हाला ही पैसे मिळणार आहेत एकवीसशे रुपये. कारण त्यांनी सांगितले होते की फक्त तुम्हाला आश्वासनं दिलेले आहेत, अजूनपर्यंत तुम्हाला एकवीसशे रुपये जमा झालेले नाहीत. कारण यामध्ये बघा ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे तुम्हाला हप्ते मिळालेले आहेत. तर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा तुमचा जो हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशे पंधराशे प्रमाणेच मिळालेले आहेत. कारण आतापर्यंत पाच हप्ते तुम्हाला पंधराशे प्रमाणे मिळालेले आहेत आणि तुमचा जो सहावा हप्ता आहे तर तो सहावा हप्ता तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत लवकरात लवकर. त्यामुळे बघा सर्व बहिणींना आता म्हणजे अंदाजे तुम्हाला सांगतो मी पस्तीस लाख बहिणींना हे पैसे मिळणार आहेत. बघा पस्तीस लाख महिलांना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट breking news तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे ताईंनी सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर जास्तीत जास्त तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. बघा तर सहावा हप्ता जो तुमचा आहे तर तो एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहेत. जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, तर यांनी बघा चौदाशे कोटीची तरतूद केली होती लाडक्या बहिणींसाठी की आम्ही तुम्हाला लवकरच पैसे जमा करणार आहोत. आणि जो आता सुरुवात झालेली आहे म्हणजे पहिला हप्ता तुम्हाला आता मिळालेला आहे पंधराशे, ठीक आहे. तसं आता दुसरा हप्ता जो आहे तुम्हाला एकवीसशे मिळणार का, हा पण सर्व बहिणींना प्रश्न पडलेला आहे. तर लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपयेप्रमाणे पण सुद्धा पैसे जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींना बघा आता पंधराशे पंधराशे असे जमा झालेले आहेत आणि सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत. कारण बघा त्यांना भरपूर आश्वासनं दिली जात होती, भरपूर हे केलं जातं की आता पैसे जमा होणार आहेत, तेव्हा जमा जमा होणार आहेत, या तारखेला जमा होणार आहेत, त्या तारखेला जमा होणार आहेत. कोणी म्हणत होतं पंधरा डिसेंबर, कोणी म्हणत होतं दहा डिसेंबर, कोणी म्हणत होतं पंचवीस डिसेंबर, परंतु आता सर्व बहिणींना आता पैसे जमा झाले आहेत आज पंचवीस डिसेंबर रोजी. त्यामुळे आता तुम्हाला कोणत्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करण्याचं कारण नाही, कारण शंभर टक्के तुम्हाला सर्व बहिणींना हे पैसे आम्ही आता जमा करणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू असताना त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला शंभर टक्के पैसे देणार आहोत. हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. त्यांनी जसं बोललं तसं त्यांनी आता केलेलं आहे. आणि आता फक्त एकवीसशे रुपये तुम्हाला फक्त रकमेत वाढ त्यांनी सांगितले एकवीसशे रुपये तुम्हाला देणार आहोत. जेव्हा मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी जसं सांगितलं तसं केलं आणि सर्व बहिणींना पाच पाच हप्ते जमा केले. परंतु त्यांनी सांगितलं की तुम्हाला एकवीसशे मिळणार आणि आता पंधराशे जमा झालेले आहे. तर सर्व बहिणी आता म्हणत आहे की आम्हाला तर तुम्ही एकवीसशे सांगितले होते, पंधराशेच जमा केले. त्यामुळे सर्वांना आता सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर बघू शकता की लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत की त्यांना पंधराशे रुपये मिळालेले आहेत. तर बाकी बहिणी म्हणत की धन्यवाद तुमचे साहेब की आम्हाला पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा झाले. परंतु बाकी बहीण म्हणत आहे की तुम्ही आम्हाला पंधराशे नाही तर एकवीसशे जमा करणार होते, तर पंधराशेच का आले? हा पण प्रश्न सर्व महिलांना आता पडलेला आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यानुसार सर्व बहिणींना हे पैसे आम्ही देणार आहोत. त्यांनी सांगितले की एकवीसशे प्रमाणे तुमची जी आता मोठी बघा एकवीसशे रुपये तुम्हाला जमा होणार होते, परंतु ते आता नाही तर आश्वासन फक्त दिलेले होते महायुती सरकारने. तर एकवीसशे रुपये आम्ही मार्च महिन्यानंतर सुद्धा जमा करणार आणि आता हळूहळू सर्व बहिणींना रकमेमध्ये वाढ केली जाणार आहे. जेवढे जेवढे सरकारने सरकारला तुम्ही चांगल्या पद्धतीनं निवडून आणलेलं आहे तसे तुम्हाला आम्ही पैसे टप्प्याटप्प्याने वाढ करणार आहोत आणि पाच वर्षे हे पैसे आता चालू राहणार आहेत बघा, पाच वर्ष. त्यामुळे ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार आहोत. आणि अजून एक नवीन योजना आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी की ती बघा त्यांना सात हजार रुपयेसुद्धा महिन्याला मिळू शकतात, सात हजार रुपये नवीन पॉलिसी आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणारच आहेत, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला सात ते आठ हजार रुपये महिना तुम्हाला वरच्यावर म्हणजे तुम्हाला कशा प्रकारे कमवता येऊ शकता. तर जशी माहिती मी तुम्हाला येईल तशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा ताईंनो, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.